नमस्कार. आजकाल बरीच तरुण मुलं मुलींच्या मागे फिरण्यात दंग आहेत, पण ज्या तरुणांना मुलींच्याकडून धोका मिळाला आहे ती तरुण मुलं मुलीचं नाव जरी काढलं तरी त्यांना घाम फुटतो. आणि याचसाठी हा तरुण काय म्हणतो आहे ते बघाच. त्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडिया म्हणजे व्हिडिओंचा खजिना. यामध्ये कोणता व्हिडिओ कधी viral होईल हे सांगता येत नाही. अशाच एका तरुणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर viral होत असून त्यामध्ये सिंगलच मी बरा आहे यावर तो तरुण गाणं म्हणताना दिसत आहे.
माग तुझ्या पळू पळू झालं माझ हाल ग, प्रेम प्रकरण आपलं बापा पाशी गेलं ग. टांगू टांगून हाणलंय, पार काळ निळ केलंय, घरातून हाकलून मला दिलंय ग. पोरी तुझ्यामुळं वाटुळ माझ झालंय ग, पोरी तुझ्यामुळं वाटुळ माझ झालंय ग. एकदाची झाक माझी आता गेली ग, आता नादाला माझ्या लागू नको बाई ग. मी सिंगलच आता बरा हाय ग.